पोरांना काय काम आहे दुसरी? कारण होय आहे. अरे मारुती आहे, हो मारुती आहे. मारुतीने हात जोडला नाही आधीच, मी पण जोडता. जय मारुती राय. हा कोणाला ये नको नको, तात्याचा पोर नको, आगाव आहे तू. बाय बाय बाय. हा केस जल्ल सांदा आकडलं ते शाप आकडलाय सांद. Bye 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 ग bye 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 bye. काय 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 चालला ढोपरान बसावतोय काय तरी जरी तरी जर गोळे आणले तरी जरा बरं वाटतंय आता.
नाही, आजचं काम झालं.
बाई बाई,
ओ बापू राम राम, कधी आले वा?
अरे मी आला बापू करी काय म्हणतो काय गुजरात बिजरात आलायस का काय?
अरे बाबा कधी आले?
बाबा आलं परवा झालं, दोन दोन दिवस झाले.
का हाडं बिड पार खिळखिळी झाली.
तर काय बुवा आता वय झाला तर काय.
ते मरायचं मुंबईला राहायचं लेकरा बाळांसोबत, इथं काय पडलं गावात?
अरे बुवा गावातच आहे सगळा.
हा बसू काय
बसा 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 तुम्ही. माझी पत्रा मित्रा काय आलेत काय?
लेकरा? हे पत्र पित्र या वयात आता कुठं उजळतात कोण?
मग मनी ऑर्डर मला कोण पाठवणार आहे? जरी पोरा तरी काय.
अहो, पोरांकडे राहायचं तिकडे मुंबईत, इथं काय तुम्हाला?
अहो पोरांकडे राहून काय उपयोग आहे?
लेकरं बाळ मस्त नांदा सुखानं राहायचं. इथं काय को काय कोण कोण खाऊ घालणार तुम्हाला इथं? बायको होती ती एक तुम्ही घालवली.
इथं मी हो मी नाही, ती गेली आता काय करायचा. ती कशी आहे, एकदा बायको गेली आणि एकदा गाडी घेतली की बदलता येत नाही ना, त्याला काय करणार आपण. तर मी काय म्हणतोय तुमचा नाही हो मुंबईत कर, मग इकडे कसं राहणार, फिरायला भेटतो, वाय चार लोक बोलायला भेटतात तिकडं.
मुंबईत करमत नाही तुम्हाला? अं, चाबरेपणा करायला भेटतो.
अरे देवा, का कशा बोलायला पाहिजे.
अहो बापू मग काय मुंबईत राहायचं
नाही हो मुंबईत नाही राह, मला इथंच राहायचं होतं.
काय इथं राहता?
माझं आयुष्य सगळं इथं गेलं. आता दोन वर्ष झाली तो पोरग्यान मला तिकडे न्याला,
हम्म. ते आजकालच्या सगळ्या म्हाताऱ्यांची व्यथा झाली हो मुंबईत.
तशीच झाली. दोन वर्ष मी मुंबईत गेलो, पण ऐका ना तुम्ही माझा, दोन वर्ष मुंबईत गेलो ना तर तिथं ना नुसतं कोंडल्यासारखं होईल मला.
लेकरं बाळ मुंबईत जाता. हम्म हम्म.
ते चार भिंतीत नुसतं कोंडल्यासारखं होईल मला ना, माझा जीव घुसमट आणि हो दम कोंडायला लागला.
दम कोंडले
आणि त्यात मला आधीच दामा,
गेला म्हातारा मध्ये रात्रीत तर
हा मग कोण बघाय नाही हो.
नाही हो.
आणि ती पोरा पोरगानी सून सकाळी जायची ना, ती रात्री आराच्या पारा यायची. आणि मग जेवण खाणं काय नाही मग, आणि जेवण करून जायची.
शेजारी पाहायला नाही पुन्हा
हा शेजारी कोण नाही, आपल्यासारखी कोण येऊन विचारतंय.
नाही.
आता इथं मी आलो ना दोन दिवस,
आपल्याकडे लाईट गेली तर आधी काय पाहता, शेजारची लाईट आहे का?
मग शेजारची लाईट आहे काय कोण नाही, नुसतं दरवाजा छापडा नुसती लावलेली ती आमची.
आणि तिथं जल्ला मेला मेला तरी बघा ना. तिथं बरं
जो आमच्या गावात जो साधारण कथा दरवाजा उघडी साताड.
इथं इथं बापू सकाळी आला, दुपारी कोण ना कोणी चक्कर मार, हाय का मेला, हाय का मेला.
हा मग मग तेच ना. आता मी दोन दिवस आजारी होतो ना, तर ती सती काकू आली, तिनं मला विचारला भाऊन जेवलो काय, मग तुम्हाला का कोलबाची वतल केली ती जरा आणून देऊ काय, पेज केली, त्या वरच्या गावी मला पेज पण आणून दिला.
त्याच्यामुळं हा हा. पेच केला.
मग एवढा कोण करील काय मला सांगा.
मग तुम्हाला ते आताची वस्तुस्थिती झाली हो.
मग इथं गावात कोण नाही कोणतरी मला बघील, तिकडं कोण बघणार ना.
गावाशी आप तुमच्या जुडलेले आता पहिल्यापासून.
बरोबर, मी त्याच म्हणतोय. मग तुम्हाला समजला का नाही विषय?
हम्म.
तर असं आहे, म्हणून मी गावात राहिलेला आहे. बरं चला, मला आता जरा वाय जरा वाय दाल भात करायची आहे.
काय करता घरी जाऊन? जल्ला मेलं नशीब.
अहो झालं, मग काय करायचं आहे, वाईट करवंदाची चटणी केली.
जावा.